सोलापुरात अक्कलकोट रोड MIDCमध्ये एका टॉवेल कारखान्यास अचानकपणे लागलेल्या आगीच्या त्या दुर्घटनेमध्ये कारखान्याचे मालक आणि कामगारांच्या कुटुंबातील अशा मिळून एकूण 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. कारखाना मालकासह त्याच्या कुटुंबातील चौघांचे मृतदेह कारखान्यात वरच्या मजल्यावरील घरात सापडले, तर अन्य चौघे मृत कामगार असून त्यात दोन महिला आहेत. ही आग एवढी भीषण आहे की अग्निशमन दलास आग नियंत्रणात आणायला 12 तासांपेक्षा जास्त वेळ लागला होता. दरम्यान उशिरापर्यंत आगीचे निश्चित कारणही समजू शकले नव्हते. आग आटोक्यात आणली जात असताना अग्निशमन दलाच्या एका अधिकाऱ्यासह दोन जवानही किरकोळ जखमी झाले. कारखान्याचे मालक हाजी उस्मान मंसुरी वय 87 यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील अनस मंसुरी वय 24, शिफा मंसुरी वय 24 आणि त्यांचा चिमुकला मुलगा युसुफ मंसुरी वय 1 वर्ष यांचा समावेश आहे. याशिवाय आयेशा बागवान वय 45 व हिना बागवान वय 38 या दोन महिला आणि मेहताब बागवान वय 51 आणि सलमान बागवान वय 18 या अशा चार कामगारांचाही आगीत होरपळून मृत्यू झाला आहे. अक्कलकोट रोड MIDCमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल नावाच्या कारखान्यात पहाटेच्या सुमारास अचानकपणे आग लागली होती. पाहता पाहता आगीने अशा प्रकारचे रौद्ररूप धारण केले होते. यात बागवान कुटुंबियाशी संबंधित एका महिलेसह तीन कामगारांचा होरपळून जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेत कारखान्याच्या मालकाचे कुटुंबीयही अडकले असून बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरूच होते. मात्र शेवटी 12 तासांच्या प्रयत्नानंतर मालकाच्या कुटुंबियांसह एक महिला कामगार अशा पाच जणांचे मृतदेह मालकाच्या घरातील एका खोलीमध्ये सापडले. हाजी उस्मान मंसुरी यांच्या मालकीच्या सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्यात सुमारे 225 कामगार काम करतात. उत्पादित टॉवेलसह त्यासाठी लागणारे सूत, दोरी, रसायन, कागदी पुठ्ठे आदी माल कारखान्यात मोठ्या प्रमाणावर होता. कारखान्याचे मालक हे कुटुंबियांसह कारखान्यात वरच्या मजल्यावर राहतात. आगीत मालकासह मंसुरी कुटुंबातील 5 ते 6 जण अडकले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी अग्निशमन यंत्रणेकडून नेटाने प्रयत्न सुरू होते. या कुटुंबियांचा आवाज दुपारी उशिरापर्यंत बाहेर ऐकू येत होता. मात्र अग्निशमन यंत्रणेचे प्रयत्न अपुरे पडत गेले, कारण तेथील परिस्थितीच त्या प्रकारची होती. बचाव कार्य करताना सोलापूर महानगरपालिका अग्निशमन दलाचे मुख्य अधिकारी यांच्यासह अन्य दोन जवान किरकोळ भाजून जखमी झाले. दरम्यान या संदर्भात अग्निशमन दलाचे मुख्याधिकारी राकेश साळुंखे यांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटे 3:45च्या सुमारास सेंटर टेक्स्टाईल टॉवेल निर्मिती कारखान्यात आग लागल्याची वर्दी अक्कलकोट रोड MIDCमधील महापालिका अग्निशमन दलाला मिळताच तातडीने पाण्याचा बंब दुर्घटनास्थळी धावून गेला. परंतु तोपर्यंत कारखान्यात लागलेल्या आगीने भीषण असे स्वरूप धारण केले होते. त्यामुळे महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या सर्व केंद्रांचे पाण्याचे बंब मागविण्यात आले. याशिवाय NCTC प्रकल्पासह चिंचोली MIDC तसेच अक्कलकोट व पंढरपूर येथूनही पाण्याचे बंब मागविण्यात आले.
सुमारे 10 बंबांनी 60पेक्षा जास्त फेऱ्या करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचे स्वरूप जास्तच भीषण होते. यातच कारखान्याच्या सभोवतालच्या मोकळ्या जागेत पत्र्याचे शेड असल्यामुळे अग्निशमन दलाच्या यंत्रणेला कारखान्यात प्रवेश करताना अनेक अडचणी आल्या. त्यामुळे उंच शिडी आणि एरियल लॅडर वापरून कारखान्याच्या उंच इमारतीतून बाधित व्यक्तींना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. वाढलेल्या आगीसह धुराचा मुकाबला करीत आत शिरताना अग्निशमन दलाच्या जवानांना स्वतःचेही संरक्षण करावे लागले. सोलापुरात घडलेल्या या दुर्दैवी अशा घटनेमुळे सर्वत्र मोठा शोक व्यक्त केला जात आहे. टॉवेल कारखान्यास आग लागून एकूण 8 जणांचा होरपळून मृत्यू होण्याची ही दुर्घटना खूपच धक्कादायक अशी मानली जात आहे.